नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना आता अशा प्रकारे मिळणार मदत. होय, त्याची रक्कम किती आहे आणि कशी मिळणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीतील अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना विशेष दराने मदत करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. तर राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम या ठिकाणी अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजे SDRFची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशतः अनुदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, त्सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, हिमपर्व, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत दिली जाते. आता 2 नंबरचे अपडेट पाहूया. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने निर्णय महसूल व वन विभाग 30 जानेवारी 2014 अन्वये घोषित केलेली अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग तसेच शासन निर्णय महसूल वन विभाग या ठिकाणी 22 जून 2023 अन्वये घोषितचा सततचा पाऊस या आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरामधून मदत देण्याचे धोरण हे निश्चित केले आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष व दर 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू करण्यात आलेले आहे. तर दिनांक 19 ते 23 जुलै 2023 मध्ये राज्यातील काही भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना पुरेशी मदत व्हावी याकरता संदर्भ क्रमांक 4च्या दिनांक 28 जुलै 2023च्या शासन निर्णयान्वये अट शिथिल करून विशेष दराने मदत मंजूर करण्यात आली होती. सन 2024च्या पावसाळी हंगामामध्ये म्हणजे जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत सुद्धा अतिवृष्टी आणि पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना पुरेशी मदत तातडीने मिळावी याबाबत मंत्रिमंडळाच्या दिनांक 30 जुलै 2024च्या बैठकीत 28 जुलै 2023च्या शासन निर्णयान्वये मंजूर केलेल्या विशेष दरात 1 वर्षाने मुदतवाढ देण्याबाबत निर्देश देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता शासन निर्णय पाहूया आणि मदत किती मिळणार आहे ते पाहूया.
जून ते ऑक्टोबर 2024 या पावसाळी हंगामामध्ये कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाकरता खालील बाबीकरता विशेष दराने मदत देण्याचा शासन निर्णय घेतला आहे. आता मदतीची बाब आणि निकष, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे प्रचलित दर आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे निकष व विशेष दर आणि मदत निधी देण्याची कार्यपद्धती कशी आहे ते आता पाहूया. तर 2 दिवसापेक्षा अधिक कालावधी क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेले असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाले असल्यास या ठिकाणी प्रति कुटुंब 2500 कपड्याचे नुकसानाकरता आणि प्रति कुटुंब 2500 घरगुती भांडी वस्तू यांच्या नुकसानीकरता. आता प्रति कुटुंब कपड्याचे नुकसान 5000 रुपये आणि प्रति कुटुंब 5000 रुपये. तसं या ठिकाणी वाढीव दराने होणारा 5000 खर्च राज्य शासनाच्या निधीतून म्हणजे लेखाशीर्ष या ठिकाणी खर्च करण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र घर पाण्यात बुडाले असल्यास अट शिथिल केल्यामुळे द्यावयाच्या मदतीच्या प्रकरणात संपूर्ण राज्य म्हणजे 10,000 रुपये राज्य शासनाच्या निधीतून या ठिकाणी खर्च करण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा मिळून या ठिकाणी 10,000 रुपये रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. आता पुढे पाहूया. आता दुकानदारासाठी किती मिळणार आहे ते पाहूया. दुकानदार आता नैसर्गिक आपत्तीमुळे दुकानदारांना द्यावयाच्या जे स्थानिक रहिवासी आहेत, ज्यांचे नाव स्थानिक आणि यासाठी होणारा खर्च राज्य शासनाच्या निधीतून करण्यात यावा असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता नैसर्गिक आपत्तीमुळे दुकानदारांना किती निधी द्यायचा आणि त्यांची अट काय, पात्रता काय, ही संपूर्ण माहिती आता आपण पुढे पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर मदतीची बाब राज्य आपत्ती निधीमध्ये समाविष्ट नाही. तर मतदार यादीत नाव आहे, जे रेशन कार्ड धारक आहे अशा दुकानदारापैकी अधिकृत नोंदणीकृत व महाराष्ट्र दुकान आस्थापना अधिनियम खालील परवानाधारक दुकानदार यांना पंचनाम्याच्या आधारे प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीच्या 75% रक्कम किंवा जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत देण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जे दुकानदार आहेत आणि ज्यांचं दुकान पूर्णतः पाण्यामध्ये मिळालेलं गेलेलं आहे, अतिवृष्टीमुळं पूर्ण पाण्यात वाहून गेलेलं आहे, अशा दुकानदाराला आता या ठिकाणी 50,000 रुपयाची सरकारी मदत ही नैसर्गिक आपत्तीतून दिली जाते. याच्यामुळे आता दुकानदाराला सुद्धा मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. आता याच्यानंतर आपण पुढे पाहूया टपरीधारक. नैसर्गिक आपत्तीमुळे टपरीधारकांना द्यावयाच्या मदतीची बाब राज्य आपत्ती निधीमध्ये समाविष्ट नाही. जे स्थानिक रहिवासी आहेत आणि ज्यांचे नाव स्थानिक मतदार यादीत आहे व जे रेशन कार्ड धारक आहे अशा टपरीधारकापैकी अधिकृत नोंदणीकृत व परवानाधारक टपरीधारक यांना पंचनाम्याच्या आधारे प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीच्या 75% रक्कम व जास्तीत जास्त 10,000 रुपयेपर्यंत आर्थिक मदत देण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. आता यासाठीचा होणारा खर्च राज्य शासनाच्या निधीतून देण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे टपरीधारकाचं जर या ठिकाणी नुकसान झालं तर त्याला 10,000 रुपयाची मदत ही देण्यात येणार आहे आणि ही मदत देणार आहे राज्य सरकार. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.